खासदार Supriya Sule आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. ताई, राज्यातील सगळ्या शाळांमध्ये आता CBSE pattern राबवला जाणार आहे अशी घोषणा काल दादा भुसे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी केलेली आहे. कसं बघता या निर्णयाकडे तुम्ही?
नाही, एक तर मला आश्चर्यही वाटलं, कारण 2-3 प्रश्न आहेत. मी काही विरोधक म्हणून हे बोलत नाही, मी स्वतः लोकप्रतिनिधी आहे, पण त्याबरोबर मी एक पालक देखील आहे. मी एक पालक म्हणून आणि मी स्वतः स्टेट बोर्डमध्ये शिकलेली आहे, तर स्टेट बोर्डचं काय होणार, ICSEचं काय होणार, आणि त्याचबरोबर स्टेट बोर्डमध्ये किंवा CBSE compulsory केल्यानंतर मराठी भाषेचं काय होणार, हा एक मुद्दा. आणि एक दुसरा पैलू त्याला असा आहे की आपल्या सगळ्या शिक्षकांची तयारी सरकारने करून घेतली आहे का? असरचा रिपोर्ट तुम्ही पाहिला तरी आजही अनेक मुलं अशी आहेत जी SSC बोर्डात असतील किंवा कुठल्याही बोर्डात असतील, त्यांना गणित व्यवस्थित येत नाही, इंग्रजी मराठी वाचायला येत नाही, सायन्समध्ये आपली मुलं अनेक ठिकाणी कमी पडतात असा असरचा रिपोर्ट सांगतो. ह्या परिस्थितीमध्ये
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एवढा मोठा निर्णय हा घेतलेला आहे तो मला जरा आश्चर्यकारक वाटला, कारण काही गरजच नव्हती ना, मागणीही नव्हती. त्यामुळे हा शिक्षणाचा निर्णय एवढा म्हणजे हा शिक्षणाचा निर्णय हो मुलांच्या करिअरचा विषय आहे. आणि शिक्षकांना ट्रेनिंग केलं आहे का? आज जिल्हा परिषद कॉर्पोरेशनच्या सगळ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधल्या शिक्षकांना ट्रेनिंग केलं आहे का? अहो, मागच्याच आठवड्यात आश्रमशाळेच्या एका शिक्षकाला आत्महत्या करायला लागली. मी कालच त्यांच्या कुटुंबाशी सविस्तर बोललेले. अशी परिस्थिती असताना हे घाईघाईनी CBSE board आणण्याचं कारण काय? 3 प्रश्न मेन. मराठी भाषेचं काय होणार, SSC बोर्डाचं काय होणार आणि शिक्षकांची तयारी सरकारने CBSE बोर्डासाठी करून घेतलेली आहे का? हे 3 अगदी मूलभूत प्रश्न आहेत. आणि मी as a matter of fact मी आता दादा भुसेंना कॉन्टॅक्टही करायचा प्रयत्न केला आहे, कारण का मलाही समजून घ्यायचं आहे की एकदम निर्णय आला कुठून? आम्ही तर कधी ऐकलं पण नाही, ध्यानीमनीही नव्हतं. नॉर्मली 3-4 बोर्डाचे ऑप्शन्स असतात आणि त्याप्रमाणे शिक्षण चालू होतं, कोणीच काही म्हणत नव्हतं त्याच्यात.
त्यांचं म्हणणं की एका एका इयत्तेला सुरू करू, पहिल्यांदा पहिली नंतर पुढे, म्हणजे
डझंट मॅटर. पहिलीच्या महाराष्ट्राच्या 100% जिल्हा परिषद आणि महानगरपालिका नगरपालिकाच्या सगळ्या शाळांचे शिक्षक हे CBSEसाठी तयारी आहेत का, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, मराठी भाषेचं काय होणार?
ताई, दुसरा एक मुद्दा आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता, तशी आरोप किंवा तशा तुम्ही सगळ्यांचं मत तसं होतं, पण सरकार वेगळं सांगत होतं. असं असताना आता अहवाल समोर आलेला आहे, त्यात स्पष्टपणे झालेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये मारहाणीमध्ये झालेला आहे.
आदरणीय पवारसाहेब बीड आणि परभणीला हे पहिले राष्ट्रीय नेते जाणारे आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी त्या बातम्या राज्याला दाखवल्या, देशाला दाखवल्या. आम्ही सातत्याने म्हणत होतो, सूर्यवंशी कुटुंबाची घटना असेल किंवा देशमुख कुटुंबावर झालेला अत्याचार असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल, या सगळ्यामध्ये काय झालं जे आम्ही कधीच ह्याचं राजकारण केलं नाही, कधी करणारही नाही. कारण का त्या कुटुंबाचं दुःख हे मीडियानी पाहिलेलं आहे. आमच्यासारखे अनेक लोकं तिथे जाऊन आले, आम्ही ते जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे सत्तेत असलेल्या लोकांनी मला नाही वाटत त्यातलं कोणी फारसं तिथे गेलेलं आहे. त्यामुळे त्यांना तिथे जी काही घटना झाली किंवा त्या गोष्टीचं गांभीर्य किंवा दुःख हे या असंवेदनशील सरकारला दुर्दैवाने कळलं नाही आहे, हे मला खूप जड अंतःकरणाने म्हणावं लागतं आहे. आणि त्याच्यामुळे जे आम्ही अनेक महिने म्हणजे आदरणीय पवारसाहेब तिथे गेल्यावर बीड आणि परभणीच्या केसमध्ये पवारसाहेबांनी जे जे मुद्दे मांडले ते स्पष्टपणे दोन्ही केसेसमध्ये पुढे आलेले आपण बघतोय.
शेवटचा प्रश्न विचारतो, दिशा सालियान प्रकरणी आदित्य ठाकरेंवरती 5 वर्षांच्या नंतर तिच्या वडिलांनी न्यायालयामध्ये अर्ज केल्याच्या नंतर पुन्हा एकदा गंभीर स्वरूपाचे आरोप झाले. त्यानंतर काल सभागृहामध्ये चित्रा वाघ असतील, अनिल परब असतील किंवा इतर सगळेच सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, त्यांची भाषा बघितली तुम्ही, ते विधानं ऐकली असतील, कसं बघता तुम्ही या सगळ्या विधानाकडे? कारण तुम्ही संसदेमध्ये इतक्या वर्षांपासून काम करता.
नाही, काल आमच्या कमिटी मीटिंग्स होत्या, त्याच्यामुळे मी काही फॉलो करू शकले नाही, कारण मी स्वतःच हाऊसमध्ये होते काल दिवसभर वेगळ्या कामांमध्ये. त्याच्यामुळे मी काही महाराष्ट्राच्या विधानसभेत काय झालं आहे मला माहिती नाही. पण एवढं नक्की सांगेन की अशा सगळ्याच विषयांबद्दल आपण सगळ्यांनी संवेदनशील असलं पाहिजे. सगळ्याच म्हणजे मग राठोडांची केस असेल, गोरेंची केस असेल, या सगळ्या केसेसमध्ये फार संवेदनशीलपणे या कुणाची तरी लेक आहे, कुणाची तरी सून आहे, त्यामुळे ह्या सगळ्या बाबतीत दोन्ही बाजूनी, आणि माझ्यापासून मी सुरुवात करीन की या सगळ्या अशा गोष्टींबाबतीत अतिशय संवेदनशीलपणे आपण सगळ्यांनीच विधानं केली पाहिजेत. आणि काल उद्धवजींनी ह्याच्यावर पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे.
एक आता तुम्ही गोरेंचा उल्लेख केला, गोरेंवरती आरोप करणाऱ्या महिलेलाच आज अटक केलेली आहे. तिच्यावरती आरोप केलेला आहे की तिने 1 कोटीची खंडणी घेतली अशा पद्धतीचा आरोप आहे, कारण तिने आरोप केलेले होते गोरेंवरती आणि नंतर राजीनाम्याची मागणी झाली, पण तिलाच आज अटक केली.
नाही, नाही, 1 कोटी रुपये कॅश मागितली म्हणताय का?
नाही, 3 कोटींची खंडणी मागितली, पण 1 कोटी घेताना तिला अटक.
नाही, नाही, 1 कोटी. मला एकच प्रश्न खूप विनम्रपणे विचारायचा आहे. डिमॉनिटायझेशन झालं ना, नोट तर बंदी झाली, मग नोटबंदी झाली असताना 1 कोटी रुपयाच्या नोटा मिळाल्या कुठे? ह्याची इन्क्वायरी आधी झाली पाहिजे. मी तर हेच करीन, जर हे खरं असेल तुम्ही म्हणताय तर मला तातडीने आज निर्मलाजींची गाठ घ्यावी लागेल, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला लागेल की आपण तर नोटबंदी केली आपल्या सरकारने, मग 1 कोटी रुपयाचा कॅश आला कुठून? हे खूप गंभीर विषय तुम्ही करताय, हा म्हणजे फार सिरियस इश्यू झाला. म्हणजे 2 अँगल्स आहेत की एका महिलेवर ज्या महिलेनी सरकारच्या, आणि ते डॉक्युमेंटेड आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगू, मी हे बोलणं योग्य नाही, एक महिला आहे, तुम्ही एक पुरुष आहात आणि चॅनलही चालू आहे, त्यामुळे बोलणं माझ्या हे अयोग्य आहे. पण ज्या पद्धतीने ती जर कोणी ऑर्डर वाचली तर म्हणजे मी बोलूही शकत नाही त्या ऑर्डरवर.
या Supriya Sule होत्या, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की डिमॉनिटायझेशन, नोटबंदी झालेली असताना 1 कोटीची नेमकी रक्कम त्या महिलेकडे कशी आली किंवा कशा पद्धती त्याची सगळी चौकशी सविस्तर झाली पाहिजे, अशा पद्धतीची देखील मागणी या ठिकाणी Supriya Sule यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.